आज सकाळपासूनच akola जिल्ह्यात पावसाची सततधार सुरू आहे. जिल्ह्यात अनेक ठिकाणी अनेक भागामध्ये गेल्या काही तासांपासून पाऊस बरसत आहे. या सततधार पावसामुळे अकोल्यातील पातूर तालुक्यातील झरंडी या गावाचा सध्या संपर्क तुटल्याची माहिती आहे. छोट्याशा गावाला पुराने पाण्याने पुराच्या पाण्याने वेढा घातला असून अनेक गावकऱ्यांच्या घरात पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात असल्याबाबतची माहिती आहे. सरपंचाच्या घरी गावातील लोकांच्या व्यवस्था करण्यात आल्या असून गावात आपत्ती व्यवस्थापन पथक सज्ज झाले आहे. या दरम्यान सध्या स्थितीत कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर आली आहे. एकंदरीत झरंडी गावाला पूर्ण वेढा घातलेला असल्याची माहिती समोर आली आहे.
झरंडी या गावात, तालुका पातूर, जिल्हा akola मध्ये ना झरंडी गाव आहे. या गावात मी सगळ्या गावात पाणी घुसलेलं आहे नदीचं. तरी तरी मी अं, कोणाची म्हणजे व्यवस्था नाही आहे किंवा की वाचणारं म्हणून कोण ना कोणी.
सर्वांच्या घर वगैरे
सर्वांचे सर्वांचे घर घरात पाणी घेणे घुसलेलं आहे.
हे बघा, हे बघा.
घर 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 चाललं गेली रे गेली. ते ते- हे चाललं ना ते घर चाललं चाललं ना. पाणी वाढलं आणखी. कोपरा कोपरा पडला ना.